घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
नागराळे येथे आयर्न मॅन गौरवशाली पुरस्कार प्राप्त डॉक्टर राहुल पाटील यांचा सत्कार. नागराळे येथील पैलवान विष्णू नागराळे विद्यामंदिर नागराळे येथे विशेष गुणवंतांचा गौरव समारंभ आयोजित केला होता. त्यामध्ये नागराळे गावचे सुपुत्र व भारतीय सेंट्रल रेल्वेतील फायनान्शियल ॲडव्हायझर व चीफ अकाउंटंट राहुल रघुनाथ पाटील यांनी कझाकिस्तान येथे आयर्न मॅन स्पर्धेत गौरवशाली यश संपादन केल्याबद्दल व शाळेचे नंदीवाले गरीब कुटुंबातील माजी विद्यार्थी, मध्य रेल्वे विभागातील धावपटू भास्कर अण्णाप्पा भोसले यांनी महाराष्ट्राचा प्रतिष्ठित शिवछत्रपती पुरस्कार दोनदा मिळवल्याबद्दल तसेच आशियाई क्रॉस कंट्री चॅम्पियनशिप 2009 मध्ये रौप्य पदक मिळवले याबद्दल या विशेष गुणवंतांचा सत्कार स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक, विद्या समिती प्रमुख श्रीराम शरदचंद्र साळुंके यांच्या शुभ हस्ते नागराळे गावच्या सरपंच शांताबाई हनुमंतराव दिंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक जाधव DT यांनी उपस्थितांचे स्वागत करून विद्यालयाच्या प्रगतीचा अहवाल सादर करून प्रशालेच्या गरजा विशद केल्या. या प्रसंगी बदलत्या काळात विज्ञान, तंत्रज्ञान, प्रशासकीय सेवा, कला, क्रीडा, पर्यावरण आदी क्षेत्रात प्रचंड प्रमाणात बदल घडत आहेत. अशा स्पर्धेच्या आधुनिक काळात सामान्य गुणवत्तेच्या मुलांना सेवेची संधी दिसत नाही याचे भान ठेवून काळाच्या गरजेनुसार विद्यार्थ्यातील उत्स्फूर्त गुण शोधून उच्च गुणवत्तेचे विद्यार्थी घडवणाऱ्या शाळांना प्राधान्य दिले पाहिजे. त्यासाठी भौतिक शैक्षणिक सुविधांनी सुसज्ज शाळा उभारण्यात समाजातील शिक्षणप्रेमी व मध्यमवर्गीय उच्च सेवेतील सेवकांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे, अशा आशयाचे मनोगत सत्कारमूर्ती राहुल पाटील व भास्कर भोसले तसेच समारंभाचे प्रमुख पाहुणे श्रीराम साळुंखे, बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटरचे अधीक्षक प्रज्ञा राहुल पाटील, पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते VY Patil, सहोली सोसायटीचे चेअरमन माजी मुख्याध्यापक मोहिते सर यांनी व्यक्त केले. याप्रसंगी राहुल पाटील व प्रज्ञा पाटील यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्वच्छ व शुद्ध पिण्याच्या पाण्याचा वॉटर प्युरिफायर बसवून देण्याची घोषणा केली. याप्रसंगी सत्कारमूर्ती भास्कर भोसले व नागराळे गावचे माजी उपसरपंच इंद्रजित पवार यांनी विद्यालयाला प्रत्येकी 5000 रुपयांचा धनादेश देणगी म्हणून दिला. कार्यक्रमाचा समारोप श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक RD Patil यांनी केला.
या कार्यक्रमाला श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माजी सहसचिव PS Chavan, doctor Rahul Patil यांच्या मातोश्री मंगल पाटील, नागराळे ग्रामपंचायतचे उपसरपंच अपर्णा मस्के, माजी सरपंच वनिता पाटील, माजी सरपंच हनुमंतराव चव्हाण, भैरवनाथ सोसायटीचे चेअरमन नामदेव पाटील, प्रकाशबापू पाटील, जालिंदर पाटील, राजेंद्र पाटील, मानसिंग पाटील, शशिकांत पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. समारंभाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे सहशिक्षक धेंडे यांनी केले.